जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली, पंचायत समिती कुरखेडा, जिल्हा परिषद गडचिरोली. आज अगदी सकाळच्या वेळात आम्ही एका सुंदरशा खेळाला सुरुवात करीत आहोत. या खेळामध्ये इयत्ता पाचवी, सहावी आणि सातवी येथील काही निवडक विद्यार्थिनी आणि विद्यार्थी यांच्यामध्ये हा चुरशीचा सामना सुरू होणार आहे. या खेळामध्ये दोन बाजूला दोन बॉटल्स ठेवलेले आहेत, जिथे सारखं पाणी मावेल आणि बॉटलच्या बाजूला छोटे छोटे ग्लास आहेत. सगळ्या विद्यार्थ्यांनी या खेळाच्या नियमाकडे छान लक्ष द्यावं. स्पर्धक विद्यार्थ्यांनी तर निश्चितपणे लक्ष द्यावं. आणि तुमच्याकडे लक्ष ठेवायला पेरगार मॅडम आहेत इकडे, इकडे आमच्या सया मॅडम आहेत आणि दोन्ही संघाचं नेतृत्व करण्यासाठी आमचे गायकवाड सर आहेत, मुलींचं प्रतिनिधित्व करतायत आणि मुलांचं प्रतिनिधित्व करतायत आमचे होळी सर. बघूया कोणता संघ जिंकणार आहे. या खेळाच्या नियमाच्या संदर्भात सांगतोय की पहिला जो स्पर्धक आहे, पुढे जो स्पर्धक आहे मुलींपैकी किंवा मुलांपैकी, त्या स्पर्धकाने धावत धावत येऊन या बॉटलच्या बाजूला जे ग्लास ठेवलेले आहेत, हे ग्लास उचलून त्या बाल्टीपर्यंत धावत जायचं आहे. नंतर त्या ग्लासमध्ये पाणी भरून इथे आल्यानंतर फक्त पहिल्या स्पर्धकाला एक संधी असेल की त्यांनी ग्लास बाजूला ठेवायचा आणि दोन्ही हाताने बंद असलेल्या त्या बॉटलीचा झाकण किंवा बुच ज्याला आपण म्हणतो ते काढायचं. आणि काढल्यानंतर एकाच हाताने पाणी फक्त भरायचं आहे, दुसरा हात बॉटलला पकडायचा नाही. आणि हे करत असताना बॉटल तुमची खाली पडायला नाही पाहिजे, पाणीसुद्धा बरोबर जायला पाहिजे. आणि मग भरल्यानंतर पहिला स्पर्धक मागे धावत जाईल आणि दुसऱ्या स्पर्धकाला टाळी देईल अगोदर. टाळी दिल्यानंतर दुसरा स्पर्धक परत तो ग्लास, रिकामा ग्लास घ्यायला इकडे धावत येईल आणि तो ग्लास घेऊन परत बादलीकडे जाईल आणि पाणी भरेल आणि तो पाणी त्या बॉटलमध्ये भरण्याचा प्रयत्न करेल. समजलं सगळ्यांना हे? आणि यामध्ये ज्या संघाची बॉटल सगळ्यात अगोदर भरेल तो संघ विजयी. तर मुलींनो, कोण जिंकणार आहेत? मुलींनो, तुम्ही सांगा, कोण जिंकणार आहेत? अच्छा, मुली जिंकणार. मुलांनो, कोण जिंकणार रे? अच्छा, मुलांचा आवाज मोठा आहे, निश्चितपणे मुलंच जिंकणार की काय, बघूया आपण. तर हा चुरशीचा सामना <clears throat> आणि तुम्हाला या सामन्यासाठी अनेक जण इथे त्या आपापल्या संघाचं त्या संघाला पाठिंबा देण्यासाठी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी, त्यांना चालना देण्यासाठी इथे उभे आहेत. इकडे मुली आणि इकडे मुले. मला वाटते पेरगार मॅडम आणि हुडी सर यांचा संघ मुलांचा आहे आणि सया मॅडम आणि आमचे मुख्याध्यापक सन्माननीय गायकवाड सर यांचा मुलींचा संघ आहे. चला तर बघूया. Let's play the game start. या धावत, न्या पटकन. शाबास. अरे वा वा, मुली पुढे आहेत, मुली पुढे आहेत. हात लावायचा नाही दुसरा, फक्त बाटलला. पटकन चला धावा. अरे ग्लास तिथंच ठेवायचा आहे. वेळ गेला नव्या. चला टाळी द्या पटकन. याला चेअरिंग द्या ना तुम्ही. अरे पडला पडला पडला. पेरगार मॅडम सांगत आहेत आरामात टाक म्हणून. घे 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 घे, धाव पटकन. धावा धावा धावा. या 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 पटकन या पटकन या पटकन या पटकन या. टाळ्या वाजवून स्वागत करा. मुले पुढे आहेत. चला कोण जिंकतो? चला पटकन ठेवा. धावा धावा धावा. वा वा वा. <laughs> तिच्या आता मुली पुढे जाणार, मुली पुढे जाणार. चल घे लवकर. चला चला, कोणाचा येतो कोणा. अरे ग्लास नेला तो, ग्लास नेला. टाळी द्या, टाळी द्या. मुली पुढे गेला, घ्या. चला चेअरिंग. चल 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 चल, टाळी द्या लवकर. घ्या फास्ट. मुलींनो या या, घ्या पटकन. चल धाव पटकन. कोण जिंकतो बघू. <laughs> थरथरत आहेत. अरे रे ग्लास कुठं, ग्लास कुठं? ठेवा इथे. पटकन पटकन, कोणाची भरते बघू. चल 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 चल. अरे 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 अरे. ये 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 मुली या, मुली या.
मुली जिंकल्या, मुली जिंकल्या. शाबास, शाबास. कोण जिंकला? कोण जिंकला? Very good, very good. विजय संघाचं कौतुक आहे. आणि अगदी फक्त काही सेकंदाचाच फरक पडला, अन्यथा मुलं पण विनर राहू शकले असते. <laughs> छान छान, मजा आली का रे? चला, हरलं तरी काही हरकत नाही. ते असं म्हटलं जातं की it is not most important to win but to take part. म्हणजे विजय महत्त्वाचा नाही, परंतु हा म्हणजे त्यामध्ये सहभाग महत्त्वाचा आहे. The essential thing is conquered, fight well. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण शेवटपर्यंत आपण लढा दिला पाहिजे. हे आपल्या या लहानशा खेळातून मनोरंजन जरी झालं असेल, परंतु एक छानसा संदेशसुद्धा आपल्याला मिळालेला आहे. Thank you.